नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता मध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंतर लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व सांगू सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं म्हणजे सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इथं ज्यांची पेनी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिल्या तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून आमदार शेतकऱ्यां पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मात्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या साहिलेल्या सा सगळ्या पेरण्या होणार आहेत म्हणून हा जर लक्षात येतात पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदर लक्ष सरीव सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरीवसरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणारे आता म्हणजे सर्व पडणार नाही भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे म्हणून हान झाला करायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्वजूरचा राज्या पाऊस आता जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेने होऊन जाईल म्हणून आंदोलन येतात ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसेल तर पेरणी करू नका ज्यांच्या राहिल्यात तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता